नमस्कार, Aai's Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला प्रसादाचा शिरा कसा बनवायचा त्याची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी एक वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साजूक तूप. आता कढई तापवायला ठेवलेली आहे, त्याच्यात तूप टाकलेलं आहे. आता तूप पण आपलं चांगलं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये रवा टाकून घेऊ. रवा थोडासा बारीकच घ्यायचा, म्हणजे प्रसाद छान येतो. आता मीडियम गॅसवर प्रसाद रवा चांगला खरपूस भाजून घ्यायचा. आणि तूप तुम्हाला जर पाहिजे असेल तर थोडंसं जास्त पण टाकू शकता, पण मी कमी तुपातच बनवते. आता रवा थोडासा तांबूस रंगाचा झाला की मग त्याच्यामध्ये एक वाटी दूध टाकून घ्यायचं. एक वाटी रव्याला दोन वाट्या दूध लागतं आणि अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी साखर असं प्रमाण आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता परत अजून एक वाटी दूध टाकून घेऊ. तुम्ही मोठी वाटी घेतली तर त्याप्रमाणे माप घ्यायचं. मी छोटी माट वाटी घेतलेली आहे. आता सर्व रवा एकजीव करून घेऊ. एकजीव झालेलं आहे. अगदी लुसलुशीत असा रवा तयार होतो. नवीन शिकाऊ मुलीसुद्धा बनवू शकतील, इतकी सोपी रेसिपी आहे. आता त्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊ. तुम्हाला जास्त गोड हवं असलं तर तुम्ही अजून थोडंसं प्रमाण वाढवू शकता. परत मिक्स करून घेऊ. आता मिक्स झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये विलायची आधीच कुटून ठेवलेली होती, थोडीशी बारीक कुटलेली विलायची, बारीक काप केलेले बदाम, थोड्याशा मनुका. तुम्हाला आवडत असेल तर एक केळी बारीक कापून त्याच्यात टाकू शकता. अगदी सत्यनारायणच्या प्रसादासारखा शिरा तयार होतो.
चवीला तर खूपच छान. करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा. आता झाकण ठेवून पाच मिनटं शिजू द्यायचा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. आता झाकण ठेवलेलं आहे. आता पाच मिनटं शिजून घेऊ. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, कोणी पण सहज बनवू शकेल, इतकी सोपी पद्धत आहे. आता आपला शिरा तयार झालेला आहे. आता आपण एका वाटीमध्ये शिरा काढून घेऊ. रंग पण खूप छान छान आलेला आहे आणि वास इतका छान वास येत आहे. एका वाटीमध्ये भरपूर शिरा होतो. आता वरून थोडंसं मनुका टाकून घेऊ. तुम्ही चाळी पण टाकू शकता. आपल्या आवडीप्रमाणे बारीक कापलेले बदाम. बघा किती छान लुसलुशीत शिरा तयार झालेला आहे. तुळशीचं पान, प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा आणि माझी रेसिपी पाहत राहा. मी नवीन नवीन रेसिपी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन.